नमस्कार, मी Veena, Vinas Kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. वीणास किचनमध्ये आजची आपली रेसिपी आहे dinkache ladoo. तर व्हिटॅमिन्स, प्रोटीन, कॅल्शियमने भरपूर असे dinkache ladoo खास करून हिवाळ्यामध्ये बनवले जातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ल्या जाणाऱ्या डिंकाच्या लाडूची रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर dinkache ladoo बनवण्याकरता मी या ठिकाणी एक किलो खारीक घेतलेली आहे व त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे, जेणेकरून मिक्सरला ते छान बारीक वाटल्या जाईल. नंतर एक पाव काजू, एक पाव बदाम, एक पाव अक्रोड, तर अर्धा पाव मी पिस्ता घेतलेला आहे. पिस्ता खूप गरम असल्यामुळे मी अर्धा पावच वापरलेला आहे आणि अर्धा पाव गोडंबी घेतलेली आहे. गोडंबीसुद्धा जास्त गरम असल्यामुळे त्याचे प्रमाण मी कमी घेतलेले आहे. त्यानंतर एक पाव जर्दाळू घेतलेले आहे. जर्दाळू हे आपल्याला चाकूने छान बारीक कापून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे, त्यामुळे ते मिक्सरला छान बारीक वाटता येईल. त्यानंतर एक पावशेर अंजीर घेतलेले आहे, याला सुद्धा बारीक कट करायचे आहे. तसेच पन्नास ग्रॅम मगजबी घेतलेले आहे व पन्नास ग्रॅम मनुका घ्यायचा आहे. त्यानंतर एक पावशेर डिंक आपल्याला घ्यायचा आहे. डिंकामुळे लाडूला छान बाइंडिंग येतो, त्यामुळे आपल्याला डिंकाचे प्रमाण हे एक पावशेर किंवा त्यापेक्षा जास्त घेतले तरीही चालेल. तर हे लाडू बनवण्याकरता मी साखरेचा वापर करणार आहे, त्यामुळे एक पाव मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा किलो सुकं खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. एक किलो खारीकसाठी आपल्याला अर्धा किलो खोबरं वापरायचं आहे. तर आता लाडू कसे बनवायचे हे बघूया. तर लाडू बनवण्याकरता मी सर्वात प्रथम एका कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तूप छान असं कळकळीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडा थोडा करून डिंक तळून घेऊया.
डिंक तळत असताना डिंक हा छान असा फुलला पाहिजे. जर तो बारीक राहिला तर तो वाटला जाणार नाही, त्यामुळे आपल्याला हा छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर डिंक छान असा फुललेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण डिंक मी तळून घेणार आहे. जर डिंक जास्त मोठा असेल तर त्याला थोडं बारीक करून त्यानंतरच तुम्ही या डिंकाला तळून घ्यायचा आहे. जास्त मोठा डिंक असेल तर तो व्यवस्थित तळला जाणार नाही, त्यामुळे त्याला थोडं बारीक करून तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला डिंक छान असा तळून झालेला आहे. तर आता आपण लाडूसाठी जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते काढून घेऊया. तर मी या ठिकाणी तर सर्वात प्रथम मी खारीक छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. तर बारीक वाटलेली ही एक किलो खारीक आहे. काजूसुद्धा थोडे जाडसर असे मिक्सरला वाटून घेतलेले आहे. खोबरं व अंजीर हे थोडे थोडे एकत्र मिक्स करून मिक्सरला छान वाटून घ्यायचे आहे. गोडंबीसुद्धा मी मिक्सरला छान जाडसर वाटून घेतलेली आहे. त्यानंतर पिस्तासुद्धा मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर बदामसुद्धा छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी जर्दाळू घेतलेले आहे, त्यामध्ये थोडा गोडंबीचा भुरका टाकून तो सुद्धा मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर अक्रोटसुद्धा छान मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे व आता यामध्ये थोडासा मगजबीसुद्धा घातलेला आहे. आता हे संपूर्ण साहित्य छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण आपल्याला छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. तर अंजीर वाटताना हे खोबऱ्यासोबतच बारीक करा, नाहीतर मिक्सरचं भांडं हे खराब होऊ शकते. व जर्दाळू हे सुद्धा पिस्ता, बदाम किंवा जर्दाळू याचा जो भुरका असतो तो वापरूनच जर्दाळू वाटून घ्यायचे आहे. त्यामुळे ते छान असे बारीक वाटल्या जातात व आपलं मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होत नाही. तर लाडू बनवण्याकरता कढईमध्ये पावशेर तूप घ्यायचं आहे. मी या ठिकाणी एक किलोच्या प्रमाणात लाडू बनवत असल्यामुळे पावशेर तूप मी यामध्ये वापरलेलं आहे. तर आता तूप थोडं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा जो मिक्स केलेला संपूर्ण ड्रायफ्रूट्सचा पावडर केलेली आहे ती घालायची आहे व अशा प्रकारे आपल्याला छान असं हे मिक्स करायचं आहे. तर हे लाडू बनवण्याकरता तर हे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवण्याकरता आपल्याला जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे लाडूचं मिश्रण आपल्याला हाताला चटका बसेल एवढंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हाय फ्लेम करायचा नाही, नाहीतर आपल्या हे लाडूचं मिश्रण जे आहे ते जळू शकतं.
अगदीच लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे लाडूचं मिश्रण छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण छान असं भाजून झालेलं आहे. संपूर्ण मिश्रणाला हे तूप छान लागलं की त्याचा कलरसुद्धा थोडा ब्राऊन होतो. आता या संपूर्ण मिश्रणाला छान तूप लागलेलं आहे. आता यावर आपल्याला डिंकाचं पावडर घालायचं आहे. तर मी हे डिंक थंड झाल्यानंतर मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यालासुद्धा यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याला छान असं तूप सुटलेलं आहे. ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे व त्यावर मनुके घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला दीड वाटी साखर घालायची आहे. तर साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता व याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असल्यामुळे साखरेला छान असं तूप सुटतं, त्यामुळे आपले हे लाडू छान असे वळता येतात. तर तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे ही साखर संपूर्ण मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. साखर छान अशी मिक्स झालेली आहे. त्याचे आपण आता लाडू वळायला घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला हे गरम असतानाच लाडू छान वळून घ्यायचे आहे. मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं तूप घालून ते छान मिक्स करून तुम्ही लाडू वळायला घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. तर मी अशा प्रकारे संपूर्ण लाडू वळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही संपूर्ण लाडू हे वळून झालेले आहे. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये तीस लाडू होतात. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सचे प्रमाण वाढवू शकता. तर अशा प्रकारे हिवाळ्यामध्ये बनवले जाणारे अतिशय पौष्टिक असे हे dinkache ladoo तयार आहे. तर चवीला अतिशय उत्तम होतात. तर अशा प्रकारच्या डिंकाच्या लाडूची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा व मला कमेंटद्वारे कळवा. व अशाच प्रकारची मेथीच्या लाडूची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर लवकरच अपलोड करणार आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.